तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण गावाकडं आलेलो आहे आणि गावाकडं विशेष येण्याचं कारण म्हणजे भात लावणीसाठी आपण गावाकडं आलेलो आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पारंपरिक पद्धतीने भात शेतीची लावणी कशी केली जाते हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता आपल्याला हे 1, 2 आणि पलीकडचे 3, ही 3 खाचरं आपल्याला आज लावायची आहेत. आपण हे 2 ह्याची रोपं असतात, का असे रोपं असतात, हे रोपं केलेले आपण ह्या 2 खाचरातली खणलेली आहेत. आता याचं आपलं थोडं रोप खणायचं राहिलं आहे आणि हे एक रोप खणायचं राहिलं आहे. म्हणजे हे रोप खणलं की हे जे दिसतं हे अख्ख्या वावराला हे जी रोपं आहेत ती ह्या अख्ख्या वावराला पुरली जातात, म्हणजे लावणी केली जाते, त्याची रोपं लावली जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आत्ता आपण इकडे ट्रॅक्टरनी चिखल करणार आहे पहिला, आणि ट्रॅक्टरने चिखल केल्यानंतर मग आपण हे या बघा इथं समोर ठेवलेले आहेत ही अशी रोपं खणून, ते आपण ही लावणार आहे तिथून 1 नंबरपासून इथपर्यंत. हे आपलं हे शेत आहे आणि इथं आपल्या पलीकडं नदी आहे मोठी, जिथं आम्ही दरवर्षी गणपती विसर्जन करतो तिथं इथं खाली नदी आहे. तुम्हाला नंतर थोड्या वेळात दाखवून मी तिकडे गेलो तर. आणि हा आजूबाजूचा परिसर, गावाला आलं ना की मजाच वेगळी असते. आणि हा असा निसर्ग आणि निसर्गात राहण्याची जी मजा आहे ती खतरनाक म्हणजे खतरनाक अनुभव देऊन जाते. इथे वरती ट्रॅक्टर आहे, तो <laughs> ह्या वाटेने आपल्याला असा खाली आणायचा आहे. तर चला, पाय सरकत आहेत, तर ह्या रस्त्याने न्यायचं आहे आपल्याला ट्रॅक्टर. पाहू शकता समोर ट्रॅक्टर आहे, हा ट्रॅक्टर घेऊन जायचा आहे. पाहू शकता आता आपल्या या खालच्या खाचराचं, आमच्याकडे खाचरं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण खाचराचा आपला चिखल करण्याचा चालू आहे काम. इकडे ट्रॅक्टर लावला आहे. आता मीच इथपर्यंत मी चालला, फर्स्ट टाईम मी ट्रॅक्टर चालवत होतो हा चिखल करण्याचा. तर आता आपल्याला ह्या वावराचा चिखल करून प्लस ह्या वावराचा आणि पलीकडे एक वावर आहे, तिघांचाही चिखल करायचा आहे. आणि मग आपण दोरीवर लावणारे म्हणजे तुम्ही पुढे पहा, म्हणजे दोरीवर लावणे म्हणजे काय ते तुम्हाला समजेल. म्हणजे एक सरळ रेषेमध्ये एक दोरी आपली लावायची आणि त्या ह्याच्यामध्ये लावायचं.
तर आता हे बघा, आपण ही अशी रोपं खणून त्याचे मूठ बांधून ठेवलेले आहेत आणि आपला मधला बांध आहे, पार्टिशन केलेला बांध. हे इकडे एक आणि इकडे एक, असे दोन आहेत, दोन आहेत पाहू शकता. हे असे सगळे आपण चिखल करताना खराब होऊ नये म्हणून त्यांना बांधाव ठेवलेत.
ते किरपान गुरांनी पार झाले तोडून टाकले. त्याला काय उगावली
आपल्या शेतालाच लागून हा वाडा आहे छोटासा एक, आणि पाहू शकता. आणि हा इथं खाली जाऊन नदीला जाऊन मिळतो, इथं खाली जाऊन नदीला जाऊन मिळतो तो.
नाही का?
हा,
भात लावायचं.
तर मित्रांनो आपला आता भात लावायचं चालू झालेलं आहे
दादा दादा
आणि आता अर्ध लावलेले आहे खासर. अजून आपल्याला हे एक पलीकडे एक पलीकडे एक, अजून दोन लावायचे आहेत.
आणि तुझी हात लाव.
चला तर मित्रांनो, दुपारचं वाजले 2:30 आणि आपलं एक खासर पूर्ण झाले. आता आपण जेवायला बसणार आहे. मंडळी आता आपण जेवायला बसलेलो आहे.
काय जेवाय? भाकर मासा. एक नंबर. नमस्कार मंडळी, दिवसभर काय व्हिडिओ काढायला आपल्याला भेटला नाही, कारण का आपण भात लावणीचं काम चाललं होतं आपलं. तुम्ही पाहू शकता आपल्या मागं, तर आपण दोन खाचरं हे आणि ते मागचं ते अशी दोन खाचरं आपण लावलेली आहेत आणि आपली लावणी झालेली आहे. आता फक्त आपलं एक खाचर राहिलेलं आहे. पाहू शकता संध्याकाळच्या वाजलेले आहेत 7:30 आणि एकदम बघा हे आपले ते एक, हे दोन आणि आता पलीकडे आपलं एक राहिलेलं आहे ते तीन, म्हणजे आपले दोन खाचरे लावून झाली. तर मंडळी व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. आणि आपल्या व्हिडिओचा आता इथेच शेवट करतो.